झी चोवीस तासच्या महाराष्ट्र एक पाऊल पुढे या कार्यक्रमात आपलं स्वागत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण राज्यातल्या आठवडाभरातील महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेणार आहोत. महाराष्ट्र जगातली अठ्ठावीसाव्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था असल्याचं मॉर्गन स्टेनलीच्या अहवालात नमूद करण्यात आलंय. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था सिंगापूरच्या तोडीची आहे असं मॉर्गन स्टेनलीच्या अहवालात म्हटलंय. आणि या अहवालानुसार दोन हजार तीस पर्यंत महाराष्ट्र एक ट्रिलियन अर्थव्यवस्था होईल असा अंदाज आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या अहवालाचं आणि त्यातल्या निष्कर्षांचं स्वागत केलं आहे. दोन हजार पंचवीसला महाराष्ट्राची जी एस डी पी सुमारे पाचशे छत्तीस अब्ज यू एस डॉलर दोन हजार तीस पर्यंत एक ट्रिलियन यू एस डॉलरपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. राज्यातील विविध विकास प्रकल्पांच्या पाठपुराव्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नुकताच दिल्ली दौरा केला. यावेळी त्यांनी गृहमंत्री अमित शाह, आरोग्यमंत्री जे पी नड्डा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, अर्थमंत्री निर्मला सीतारामन इत्यादी केंद्रीय मंत्र्यांच्या भेटी घेतल्या. मुख्यमंत्र्यांनी अमित शहांच्या सोबत महाराष्ट्रातल्या विविध प्रकल्पांवर जवळपास पंचवीस मिनिटं चर्चा केली आहे. एकूणच मुख्यमंत्र्यांच्या या दिल्ली दौऱ्यामुळे बांबू क्लस्टर, विदर्भात खतांचा प्रकल्प, एन एस डी स्क्रीनिंगसाठी ए आय अशा अनेक प्रकल्पांना गती मिळाल्याचं कळतंय. राज्याच्या दृष्टीनं महत्त्वाची मानली जाणारी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी टू पॉईंट ओ महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पाच हजार मेगावॅटचं विजेचं उद्दिष्ट साध्य होण्याची दाट शक्यता आहे. आणि या संदर्भात जिल्हास्तरीय टास्क फोर्सनं वेळोवेळी आढावा घ्यावा आणि कामाला गती द्यावी असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. या योजनेच्या योग्य अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांनी काय आदेश दिलेत पाहूयात. सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पाच हजार मेगावॅटचं विजेचं उद्दिष्ट साध्य करावं. सौर प्रकल्पाच्या साहित्याची चोरी झाल्यास पोलिसांनी तत्काळ कारवाई करावी. दाट लोकवस्ती असलेल्या भागात योग्य ती काळजी घ्यावी. झाडांसंदर्भात मार्गदर्शक तत्वांचं पालन करावं. वीज वाहिनी वनक्षेत्रातून जात असल्यास वनविभागाकडनं परवानगी अपेक्षित आहे. खासगी तसंच लगतच्या वनक्षेत्रासाठी ना हरकत परवानगी विहित वेळेत द्यावी. देशातली पहिली ए आय अंगणवाडी महाराष्ट्रात सुरू झाली आहे. मिशन बाल भरारी या ए आय अंगणवाडीचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. ए आय अंगणवाडी ताईंना स्मार्ट साधनांचा प्रभावी वापर करण्यासाठी विशेष प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे नागपूर जिल्ह्यात आणखी एक्केचाळीस ए आय अंगणवाड्या सुरू करण्याचा संकल्प देखील करण्यात आलेला आहे. ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून लहानपणापासूनच मुलांच्या कल्पनाशक्तीला चालना मिळावी यासाठी हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रातील सार्वजनिक आरोग्य व्यवस्था अधिक सक्षम आणि प्रशिक्षित करण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र शासनानं महत्त्वाचं पाऊल टाकलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत सार्वजनिक आरोग्य विभाग आणि Public Health Foundation of India आणि Institute of Medical and Minimal Access Surgery Training या दोन जागतिक दर्जाच्या राष्ट्रीय संस्था यांच्यात सहकार्यासाठी सामंजस्य करार देखील करण्यात आलाय आणि या कराराअंतर्गत पुढील बाबींवर लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. वैद्यकीय अधिकारी आणि आरोग्य सेवा कर्मचाऱ्यांसाठी क्षमता वृद्धी प्रशिक्षण कार्यक्रम, सार्वजनिक आरोग्य धोरण, प्रशिक्षण धोरण आणि तांत्रिक सहकार्य यासाठी पी एच एफ I कडनं मार्गदर्शन, आरोग्य प्रणाली आणि धोरणांवर आधारित संशोधन, नवतंत्रज्ञान आणि अंमलबजावणी, Indian Institute of Public Health महाराष्ट्रामध्ये स्थापन करण्याची शक्यता आणि पाच वर्षांसाठीचा करारनामा परस्पर सहमतीनं आणखी पाच वर्ष वाढवता येईल. दिव्या देशमुख या नागपूरच्या लेकीनं जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत विजेतेपद पटकावून ग्रँड मास्टर हा किताब पटकावला. दिव्यानं फिडे या बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम फेरीत भारताच्याच कोनेरू हम्पीला पराभूत केलं. अवघ्या एकोणीसाव्या वर्षी दिव्यानं ही जागतिक उत्कृष्ट कामगिरी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिव्याला व्हिडिओ कॉल करून तिचं अभिनंदन केलं.
चलो, ऑल the best. पुढे अजून अशाच अ, वेगवेगळ्या टुर्नामेंट जिंकून आणि भारताचं नाव मोठं कर.
दिल्लीत सांस्कृतिक भवन उभारण्यासाठी महाराष्ट्र सदनाजवळची जागा निश्चित करण्यात आली आहे. दिल्लीमधल्या साहित्य संमेलनात सांस्कृतिक भवनाच्या उभारणीची घोषणा करण्यात आली होती. त्या घोषणेच्या पूर्ततेकडे पहिलं पाऊल सरकारनं टाकलेलं आहे. सांस्कृतिक भवनाच्या प्रस्तावित आराखड्याचं निवासी आयुक्तांनी नुकतंच सादरीकरण मुख्यमंत्र्यांच्या समोर केलं. महाराष्ट्र एक पाऊल पुढे या कार्यक्रमात सध्या इथेच थांबतोय. पुढच्या आठवड्यात नव्या घडामोडींसह भेटूयात. पाहत रहा झी चोवीस तास.